पक्षाने आदेश दिल्यास सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्यास का तयार, कामगार मंत्री सुरेश खाडे. लोकसभा निवडणुकीत राखीव जागांवर राखीवच उमेदवार दिले जातील. सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत आपणास पक्षाने आदेश दिल्यास आपण निवडणूक लढवण्यास तयार आहे. यापूर्वी पक्ष आदेशाने आपण जत तसेच मिरज येथून निवडणुका लढवल्या होत्या, त्यामुळे पक्ष आदेश आल्यास कुठेही निवडणूक लढवू, असे वक्तव्य कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी पंढरपूर येथे केले आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा निवडणुकीतील भाजपा उमेदवाराच्या चर्चेत आता मंत्री सुरेश खाडे यांचं नाव पुढे येऊ लागलेलं आहे. तसेच SANGLI लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपा पक्षाच्याच उमेदवारास दिली जाईल, याबाबत लवकरच निर्णय होईल. विशाल पाटील यांना भाजपामध्ये घेण्याचा कुठलाही विषय SANGLI जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे आलेला नाही, मात्र पक्ष आदेश हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, असेही या निमित्ताने कामगार मंत्री खाडे यांनी सांगितलं.
एका जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, काय होईल लोकसभेत?
नाही, आमच्या जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यात तर तसं दोन जिल्ह्याचा विषय केला तर दोन जिल्ह्यामध्ये वातावरण सगळी, आणि आपल्या दोन जिल्ह्यातच नाही आहे पण देशामध्ये वातावरण चांगलं आहे. त्यामुळं 370 आपले आणि मित्रपक्ष म्हणून 400 पार, अगली बार 400 पार हे हा मुद्दा आहेच आणि त्यामुळे ते होणार.
सोलापूर लोकसभेची जबाबदारी जर तुम्हाला उमेदवार म्हणून दिली तर तुम्ही घ्याल?
अजून तर कोणाही विचारत नाही, पण पक्षाचे आदेश तंतोतंत पाळणं हे आमच्या कार्यकर्त्यांचं काम आहे. पक्षाचे आदेश, आता मी जतला आमदार झालो होतो माहिती आहे तुम्हाला, जत आमदार होताना जत मतदारसंघ बांधला, सगळं झालं, निवडून आलो, चांगल्या मतांनी निवडून आलो, पण पक्षाने सांगितलं तुला मिरजला जायला लागेल, आम्ही मिरजला गेलो.
हो. तर
पक्ष जे सांगतील, जे काम करायला सांगतील, जे आदेश पाळतील, पक्ष सांगेल, पक्षश्रेष्ठी सांगतील, ते तंतोतंत पाळले जाते.
मिरज टू सोलापूर.
त्याबद्दल नाही, मी काय म्हटलं, महाराष्ट्रात देशात कुठं पण टाकलं तर आम्हाला काय, पक्षानं आदेश दिले की आम्ही उठलो, पक्षाचे आदेश प्रतिनिधी. कसलं आव्हान?
निवडणुकीच्या तोंडावर
हे आव्हान कसलं?
नाही.
मोदी आहेत ना, देवेंद्र आहेत ना इथं, अजितदादा आहेत तिथं, eknathshinde इथं आहेत, त्यामुळे आव्हानचा काय विषय नाही आहे.
मोदी.
हे नाही आता यांच्यात राहिले काय?
पक्ष आदेश दिल्यास,
SANGLI मध्ये साहेब पाटलांना भाजपमध्ये घ्यायची चर्चा सुरू आहे.
कोण पाटील? पाटील आहेत आमच्याकडे
विशाल पाटील.
नाही, तसं काय आमच्याकडे, माझ्याकडे पालकमंत्री म्हणून माझ्याकडे काय प्रस्ताव कुठं आलेला नाही.
आज दैनिकामध्ये छापून आलेलं आहे.
काल आमची कोरवाडची बैठक झाली BJPची, त्यामध्ये ठरलं गेलं की पक्षाचाच उमेदवार द्यायचा, बाहेरचा आहे तो उमेदवार घ्यायचा नाही. पेपरला बातमी आली, पेपरला बातमी आली ना, आज पेपरला बातमी आहे ना सगळ्याची, कोरवाडची बैठक बातमी आहे पेपर.
ओके. चलो.
पक्ष आदेश आल्यावर लोकसभा लढवणार.
झालं.
पक्षाचा आदेश दिला की आम्ही काही बघत नसतो, सुटलो.
चलो, धन्यवाद.
हां, आहे की नाही?
ओके, चल.
पक्षाचे आदेश प्राथमिक मानायचे आपण, तिथं ॲग्रीमेंट नाही.
Okay.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.